नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजकाल ट्रेंडमध्ये ह्या अशा चंद्रकोर पैठणी खूप आल्या आहेत. तर ह्याचे रंगही अगदी छान आहेत, ह्या दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा आपल्याला कुठे बाहेर जायसाठी, लग्न समारंभासाठी ह्या पैठणी ज्या आहेत ते अगदी अप्रतिम दिसतात. तर ह्यामधली एकदम रॉयल अशी आहे ती म्हणजे नेव्ही ब्लू कलरची चंद्रकोर पैठणी. तर ह्याच्यावर बघा मस्त असे सोनेरी कलरचे काठ आहेत. तर अशी ब्लू रंगाची पैठणीही तुम्ही नक्की घेऊ शकता. दुसरा कलर आहे तो म्हणजे मोरपंखी. तर हा बघा मोरपंखी कलरही अगदी छान आहे. तर त्याचे काठही अगदी सुरेख आहे. अशी पैठणी तुम्हाला खूप छान दिसेल. अगदी नवीन अशी ट्रेंडमध्ये ही चाललेली साडी आहे. तर ही तुम्ही नक्की घेऊ शकता. याचा घातल्यानंतरचा लुक तुम्ही बघू शकता, अगदी छान असा दिसत आहे. तर मस्त असा लुक या साडीने येतो. तर ही नेव्ही ब्लू कलरची पैठणी आहे. तर ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर ह्या पैठणीचे कलरही अगदी छान आहेत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्येही आणि ब्लाऊजवरची डिझाईनही तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्राईजमधल्या पैठणी आत्ता बाजारात आलेल्या आहेत. तुम्ही ह्या नक्की घेऊ शकता आणि मस्त अशा लुकमध्ये तयार होऊ शकता. तर बघा ह्या ब्लाऊजवरही अगदी छान अशी डिझाईन आहे. ह्याचा कलरही तुम्ही बघू शकता, वांगी कलर आहे. हा कलरही अगदी मस्त दिसतो. तर ह्याचा तुम्ही लुक बघू शकता. तर बघा हा पण वांगी कलर आहे. तर अगदी दिसायलाही भारी आहेत, यामुळे आपला लुकही अगदी छान येणार आहे. तर काही साड्यांवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहेत, तर काही साड्यांवर साडीला मॅचिंग असेच ब्लाऊज आलेले आहेत. तर आणि असे ब्लाऊजवर डिझाईन देखील आहेत. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे ब्लाऊज देखील आलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही अशा वेगवेगळे गळ्याच्या डिझाईन करून ब्लाऊज शिवून घेऊ शकता. अगदी मस्त असे ब्लाऊज डिझाईन मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर मस्त असे ब्लाऊज आहेत आणि साड्या देखील खूप सुंदर आहेत. तर ही बघा ह्याच्यावर ब्लाऊजच्या पिसावर ही अगदी चंद्रकोर जी डिझाईन आहे ती पाहू शकता किती सुंदर आहे. अशा वेगवेगळ्या साड्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. यामुळे आपल्याला अगदी छान असा घरंदाज लुक येऊ शकतो. कोणत्याही लग्नासाठी आपण ही साडी घेऊ शकतो. सुंदर अशी साडी आहे.
तर दिसायलाही अगदी भारी आहे आणि ह्या साड्यांचा ट्रेंड हा खूप चाललेला आहे. हा खूप मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत ह्या साड्या. तर बघा, मस्त असं लुक देतो आपल्याला आणि ह्यावर आपण वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून छान असं सुंदर अशी साडी घालू शकतो. तर ह्या साडीला गोंडे देखील आहे. आता संक्रांती ही जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण ही ब्लॅक कलरची साडी देखील घेऊ शकतो. यामुळे देखील आपला लुक अगदी सुंदर आणि छान दिसणार आहे. असं वेगवेगळ्या ब्लाऊजची डिझाईन करून आपण ब्लाऊज देखील शिवू शकतो. आपण ही साडी घातल्यानंतर लुक आपला इतका सुंदर दिसणार आहे. तर अगदी छान अशा साड्या आलेल्या आहेत, हे बघा. तर मस्त अशी साडी दिसत आहे ही चंद्रकोर पैठणी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की पहा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की पोचवा. तर बघा, तुम्ही अशी सुंदर पैठणी घ्या आणि मस्त असा आपला स्वतःचा लुक बनवा. तर नवीन रे नवीन आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय.